कॉकटेलवर लढत झाली आपली. कॉकटेलमुळे आपल्या बैलाला काल दिशा मिळाली. आज तागायत वायदी नाही कधी घेतली. पदरच्या पैशाने गेलो आणि पदरच्या पैशाने बैल पळेल.
हा, अरे वा.
राहुलबाईचा मथुर मिळेल, बकासूर मिळेल, सगळी कळंबीचा शंभू मिळेल.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आधी सगळा.
मी नंदकुमार वसंतराव जगताप, वडगाव हवेली.
वडगाव सुंदर मुळे खरं नाव आहे का नाही?
होय.
MH 50 सुंदर बद्दल काय सांगाल जरा?
सुंदरबद्दल तर कायच मला म्हणजे काय सांगू, त्याच्यासारखा आनंद मी कधीच घेतला नाही.
का हो?
लय बैल शहाणा. बैलाचं एक खासियत आहे, कुणाचीही गाडी मारू शकतो बैल माझा.
हा, हो, कंटिन्यू ना?
कंटिन्यू.
एक काळ गाजवलेला बैल म्हणता येईल, आहे का नाही?
होय.
आता चालू आहे पण जरा कमी केलाय का तुम्ही?
आता चालू आहे पण जरा कमी केलाय, आता त्याचं वय झालं.
हा.
नाहीतर तो बैल असा आहे की जेवढी बैल आपल्या भागात जेवढी एक नंबरला पळाली त्यांच्या सगळ्यांच्या जोट्यात पळालेला बैल आहे.
अरे वा. हे नवीन आता घेतलेलं?
हा.
काय सांगाल, घेतल्या घेतल्या काहीतरी गोल केला का नाही एक नंबर?
घेतल्या घेतल्या त्यांना आमचं काल पांगच फेडलं, पैसे दिलेले सगळंच पांग फेडलं त्यांना.
हा, काय सांगाल काल कसं कसं काय?
काल अमरापूरला मैदान झालं बैल दुसऱ्याचं.
हा. हा.
काल गट पळून आल्यानंतर इतका आनंद झाला आम्हाला की पब्लिक बऱ्यापैकी आपल्या ह्या वासराच्या हरण्याच्या मागच होत.
हा. का लढत झाली का चांगली?
लढत झाली, गटाची लढत नाही पण सीमेची लढत झाली.
हम्म.
कॉकटेलवर लढत झाली आपली.
हम्म.
कॉकटेलमुळे आपल्या बैलाला काल दिशा मिळाली.
हम्म.
कॉकटेलमुळे आपल्या बैलाला काल दिशा मिळाली.
म्हणजे कॉकटेल सेमीला एक लागला, आपण क्वार्टर लागलो.
हा, आपण क्वार्टरला राहिलो.
क्वार्टर मध्ये कसा पळाला?
क्वार्टरमध्ये चांगला पळाला. आम्ही 8 नंबरनं पळालो कडनं, बावधनचा लक्ष्या बाहेरनं पळाला, हरण्या आपला आतनं पळाला.
कड. हा. हा, काय म्हटलं शेट, कसा आहे नेमका पळाय काय ह्यो?
एक नंबर पळाय.
हा.
एक नंबर म्हणजे एक नंबर. आमच्या अपेक्षित नव्हतं की एवढा बैल पळेल, पण चांगला पळाला काल बैल.
पण तुम्हाला पण म्हणलं पाहिजे, तुम्हाला त्या कॉकटेलमुळे आपलं पण उजेड झालं आहे की नाही आपण?
कॉकटेलमुळेच माझा हरण्या काल उजेडात आला.
होते का त्यांची माणसं तिथं?
होती की माणसं होती की, पण ते कसं झालं आता सेमीला ती गाडी गेली एक नंबर म्हणजे फायनलला गेली, आपण क्वार्टर फायनलला राहिलो.
त्यामुळे माणसांना पण लक्ष झालं आहे ना लगेच.
हम्म.
पोरं जमली लगेच, गर्दी झाली.
हो, गर्दी झाली, गर्दी झाली.
अरे वा, अरे म्हणजे आल्या आल्या. आणि लक्षावर कसं काय नियोजन झालं काय आपलं बौद्धाच्या?
लक्षाला तसं लक्षाला आणि लक्षाच्या कार्यकर्त्यासनी आणि मालकांसनी आभारच मानतो.
हा,
बिन बघता माझा बैल बिन बघता त्यांनी काल मला पायरा दिला.
सुंदरच्या नावावर दिला का आपल्या?
हो, सुंदरच्या नावावर.
बघा म्हणजे पहिल्या बैलाचं पण किती असतं आपल्याला, आहे का नाही?
हा,
काय हा, डायरेक्ट घेऊन आले बैल?
पहिल्या होय, डायरेक्ट बैल घेऊन आले.
अरे किती दिवस आधी नियोजन झालं होतं?
दोनच दिवसात नियोजन झालं. परवा झालं आणि काल पळालो.
फक्त शब्द टाकला का? फक्त शब्द टाकला का?
शब्द टाकले टाकले.
पेडावाचं कसं कसं नियोजन आता बैल?
तसा आभार कसा आहे, तसा आभार आता शाहरुख, परत काय नाव रोहन, रोहित भाऊ ह्याचा वडूजचे, त्यांच्यामुळं आणि
बरोबर.
कुळक जायचे ते
कुळक जायचे शाहरुख त्यांच्यामुळं काल ते लक्षात आपलं नियोजन झालं.
म्हणजे बरेच जण होते या नियोजनात आहे ना का? बरोबर बरोबर म्हणजे सगळ्यांचं मिळून मिसळून नियोजन झाल्यामुळे झालं आहे ना.
कोणेगावचा आप्पा.
पण आता हे इकडनं आणला जो सेकंदात पळणार आहे का नाही?
हा.
पहिल्यांदा झाला पण तीन फेऱ्यात बी धमाका घातला की मग काल.
तीन फेऱ्यात धमक गाठला. आम्हाला काय वाटायचं आयला पळतोय की नाही आता तिसऱ्या दुसऱ्या फेऱ्याला, पण दुसऱ्या फेऱ्याला गटापरात जास्त पळाला आणि तिसऱ्या फेऱ्याला का नाही सिमीपरा म्हणजे सिमीपरात जास्त पळाला क्वार्टर फायनल काल.
हम्म, हम्म. अरे म्हणजे जसं याचं फेर वाढते तर सेकंदात का?
आणि फेरं वाढतील तेवढं वाढतोया आणि त्याचं पोट अजिबात हालत नाही पळून आलं.
जेवढं फेर वाढेल तेवढं स्पीड वाढणार. अरे वा, म्हणजे दम लागल्या
दम लागल्यागत वाटतच नाही.
हम्म. ते
एक मुद्दा सांगायचा म्हणजे काय, आज तागायत वायदी नाही कधी घेतली.
सुंदरजी पण आपले.
सुंदरची कधीच नाही वायदी घेतली.
अरे वा.
पदरच्या पैशाने गेलो आणि पदरच्या पैशाने बैल पळेल.
हार जीत होईल ते पुढे.
हार जीत त्याचा विषयच नाही, पण वायदी नाहीच घेतली कधी बैलाची.
किती वर्ष खेळ करताय?
खेळ करतोय मस्त, मला कळायला लागल्यापासून खेळ करतोय बैलाचा मी.
अरे वा.
पण मध्यंतर परत बंदीच्या पिरियडमध्ये मी बंद केलं होतं.
बरोबर.
परत आणखीन बिनजोड ही बंदीच्या पिरियडमध्ये चालू झाल्यानं परत मी कोण घेतला.
म्हणजे कधीच आतापर्यंत घेतली पण नाही आणि दिली पण नाही का?
हो, नाही, कधीच नाही. नाही, वायद्या दिल्या मी लय लय दिल्या, पण मी कधी घेतली नाही वायदी.
अरे वा.
कारण आपणाला हातच आहे होता त्याचा मेन मालक आहे तो ओरिसात आहे.
ओके, मग ती सगळं सपोर्ट.
तो माझा पुतण्याच.
हा.
ओरिसात जो आहे का नाही तो पुतण्या आहे माझा, आम्ही एका घरातलंच आहे.
पण सुंदरनं जे नाव केलं तुम्हाला वाटते ना ह्यो पण तसंच त्याच प्रमाणात नाव करून दिलं आपल्याला?
अपेक्षा लय मोठी आहे त्याच्याकडे, लय मोठी.
हा.
हिंद केसरी होयाची इच्छा आहे.
सुंदरनं तुम्हाला गुलालाची आवडच निर्माण केली आहे ना?
होय होय होय.
मला जसं आठवतंय तो जाऊ पळतो जाऊ जाऊ जायला तेव्हा बिना गुलाल तर येतच नव्हता आहे ना?
सुंदर एक खासियत अशी आहे, सुंदर कडन सकट एक नंबर करत होता त्यावेळेला.
सांग. तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान सांगा सुंदर बद्दल.
वडगाव हवेलीतलंच मैदान मी सांगतो.
हा, काय घडलं?
जगदीश दादांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेतलं होतं.
बरोबर.
आणि सुंदर कडनं पळाला होता.
हा, कुणावर?
बेगडेंचा लक्ष.
बेगड्यांच्या लक्षावर.
हा हा.
त्यावेळेला गाडीने एक नंबरच केला होता सुंदरनं.
हा.
आणि कडनं पळून इतकं पब्लिक होतं आणि अंधार नुसता अंधार पडायची वेळ आली होती आणि इतका बैल पळाला होता. आणि त्याच्या अगोदर बसणं माझी त्या बैलावर नजर, मला लय बैल आवडत होता पहिल्यापासून सुंदर. <laughs> बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे तिकडल्या खाण्यात आणि आपल्या खाण्यात लांब फरक आहे.
तुम्ही जवळ अनुभव घेतला ना गेला?
हा, का 4 दिवस मी तिथं मुक्कामलाच होतो.
काय विषय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे तिथं महत्वाची वाळकी वैरणच हो सगळी. आणि आपल्यातली वैरण आणि तिथल्या वैरणीत लय फरक आहे. वाळकी वैरण असल्यामुळं बैल हलकाच राहतोय तिथं.
म्हणजे त्यामुळे स्पीडला पण फरक पडतोय का?
त्यामुळे स्पीडला भरून आणि बरं म्हणजे शोच नव, तिथं जेवढी बैल आम्ही त्या दिवशी मैदानात बघितली ना तेवढी सगळीच बैल फास्ट पळते.
अरे वा, सेकंदात पळून आहे का नाही?
हा, सेकंदात पळून, बिनजोडला पळून.
तुम्हाला वाटलं का आधी तीन फेऱ्यात काढतोय आपण अमरापूरच्या मोठ्या अड्ड्यात की बाबा बैल राहिलं का, तसं विचारच करून गेला नव्हता?
नाही, विचार करून गेलो होतो, त्याच्या स्पीडवरच विचार केला होता आपण. आपण उद्या राहणार, गुलाल करणार, होय, त्या हिशोबानच गेलो होतो काल आपण.
म्हणजे काहीतरी काढणार. फायनल राहिलो काय म्हणली सगळी तुमची गँग की बाबा एक नंबर पळाली गाडी आहे का नाही?
लय जणांचा फोन आला आपणाला मैदानात, तर लयच हे केलं, पण हा नवीन वासरू पहिल्यांदाच घेतले आणि पहिल्यांदाच गुलालात, आणि बाहेरनं लय जणांचा फोन आला.
अरे वा, नवीनच वासरू आहे ना. काय म्हटलं बाहेर पण तेवढं स्पीड का कुठल्या बी खाली टाका,
कुठल्या दोन्ही खांदी कोणीकडनं पण पब्लिक असलं तरी.
पब्लिक असलं तरी ना?
पब्लिकला जास्तच पळतो.
होय, म्हणजे जेवढं पब्लिक असेल तेवढं जास्त, कारण ते सेकंदाला तिथं अलीकडे पलीकडे पब्लिकच असतं आहे का नाही?
होय, जेवढं पब्लिक असेल तेवढं जास्त होय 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 होय,
काल डावीला पळताना बघितलाय, उजवीला यायच्या त्यापेक्षा जास्त स्पीड आहे.
हा,
जेवढं
मग तुम्ही सगळं चेक केलं तिथं आहे ना?
सगळं तर
पेडगावचं काय नियोजन राहील आपलं, कसं कसं राहील? मोठा अड्डा आलाय आहे का नाही, हिंद केसरी अड्डा आलाय.
पेडगावच्या नियोजनाला कालच्या मैदानावर पेडगावच्या नियोजनाला फोन आली ती, 5-6 फोन आली ती, चांगल्या बैलांचा आली ती फोन.
चांगलं झालं.
हा, पण बघूया सगळ्या कार्यकर्त्यांचं पोरांचा विचार करूनच पायरा होणार.
तुम्हाला काय वाटतं की हरण्या आता एक मला सांग की कुठल्या बैलात पळल्यावर असं वाटतं तुम्हाला की चांगली गाडी पळेल तुमच्या बघण्यात आता?
माझ्या बघण्यात आहे इस्लामपूरचा समीर भैया पेटकर, राहुल साळुंके दादा यांच्या मानक्याची आणि हरण्याची गाडी पडली तर मला योग्य वाटत,
होय, लय स्पीड लागेल म्हणजे अनुभव नाही ना,
लय स्पीड लागते. आणि बावधनच्या लक्षाची शेची पण गाडी योग्य राहील, तो पण पळेलच पळेलच गाडी.
ती पळत जातात इथनं पुढं आहे ना. तुम्ही आपलं तुमच्यावर सांगितलं हा,
बेगडेंचा लक्ष्या तो पण चालतोय आपणाला.
म्हणजे त्या बैलांवर पळत तर गाडी चांगली पळेल आहे का नाही? येत्या काळात मग हरण्या
आणि त्यातल्या त्यात मग काय राहुल बाईने आम्हाला मत्र दिला तर एक नंबरच.
काय पळला बिळला तर होईल नियोजन आहे ना, ती पण भविष्यात आहे का नाही?
होय, पळेल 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 मिळेल.
तुम्हाला पण पुढच्या वाटचालीस शुभेच्छा बरं का.
तुम्हाला मी सांगू काय, ह्याच्या अपेक्षा ना हरण्याच्या मला सगळी बैल मिळतील अशी अपेक्षा आहे मला.
अरे वा,
राहुलबाईचा मथुर मिळेल, बकासूर मिळेल, सगळी कळंबीचा शंभू मिळेल आपणाला, सगळी बलमा मिळेल, सगळी बैल मिळतील अशी अपेक्षा आहे माझ्या वासरा.
कारण बैल पळतोच तसं आहे का नाही?
नमस्कार.
काय सांगाल बाया वासराबद्दल आणलेले?
वासराबद्दल आता सांगायचं काल काल चर्चेत आहेच की विषय.
हा,
सांगायचं म्हणण्यापेक्षा आम्ही काल आता वासरू आणला आणि किती आता 4 दिवस झाला असेल आमच्याकडे वासरू.
डायरेक्ट धमाकाच आहे का नाही आणलेले?
हो, धमाका म्हणण्यापेक्षा कसं आहे, त्याची जी पळायची खासियत आहे, जी खाली जेवढा पळतो तेवढा वरती तेवढाच पळतोय.
हा बरोबर, हा
आणि 3 फेऱ्यात पळायचं म्हणून आम्ही काल त्याला पहिलंच मैदान आपलं हा इथलं हलकं मैदान म्हणून म्हटलं आपलं जाऊया. आणि ज्यासनी आम्ही बैल मागितला बावधनवाल्यासनी, ते लक्षासनी, ते त्यांनी आपला बैल बिन बघता बैल दिला आपल्याला, दिला.
अरे वा,
तो बी बैल पब्लिकनं भरपूर पळतोय तो बैल.
हा हा
आणि बैलाचं म्हणजे सांगायचं म्हणजे ते आता त्या बैलामुळेच आपण उजेडात आलो, नुसत्या बावधनच्या लक्षामुळे की आपल्याला
बरोबर बरोबर. ती पण एक वैशेट जुनं संबंध म्हणून तुमचं आहे का नाही?
जुनं संबंध आणि त्या सुंदरमुळं. आणि मुळात आम्ही गायत्री गोल्डचं नाव चर्चेत येण्याच्या पाठीमागचं मेन कारण म्हणजे सुंदर आहे.
नाही नाही, सुंदर बहुचर्चितच आहे ना बैल,
आम्ही आणल्यापासून आम्ही गुलालात आहे, सुंदर आणल्यापासूनच. याच्या आधी आम्ही गुलालात नव्हतो, कुठं आमचं मैदानात नाव बी नव्हतं.
पण त्याचं पण नाव चालू राहावं म्हणून नसली ना.
चालू राहावं सुंदरचं नाव, MH 50 नाव राहावं म्हणून आणि याला आणलाय.
आपण जे पळतो ते फक्त गुलालासाठीच आहे ना.
हो,
पहिल्यापासून डोक्यात एकच विचार कसे
आपण पळायचा कशासाठी? गुलालासाठीच पळायचं. बा काय तवा बक्षिसाकडे कोण बघायचं?
काय का आपलं?
हा.
काय नाव?
भानू म्हणून बैल आहे आता आपला, सिद्धेश्वर करोलीत बैल सांभाळाय आहे.
हा बरोबर. हा
तो बैल पण म्हणजे छान आहे, म्हणजे तो पण बैल आमच्या घरातली सगळ्यांनीच तो बैल आवडतो.
हा हा का हो?
आणि पण आता दमेवलं म्हणजे तो फाटी उभाच राहत नव्हता, सरळ असा विमानच करून जायचा तिरका.
म्हणजे दमवलं म्हणजे काय करायचं नेमकं? म्हणजे त्याला थांबवायचं लय कोड होय खाली नेऊन.
पळालाच नाही कधी सळा, पण आत्ता पळायला लागलाय बैल, आता इतका पळतोय बैल बरं का, आता चर्चेतच आहे बैल.
त्या दिवशी ह्याच्या मैदानचं कुठलं मैदान झालं त्याशी सागर काळभोरची आले की बाईट, तो बैल आपला सोडलेला त्याने मानूला.
अरे वा रे. कुठल्या महिन्यात राहिलं? हा बनवून सोडलं होतं का? कुठल्या महिन्यात?
हा, बुरकुडवाडीला बघा त्या दिवशी चालू आहे.
बरोबर. म्हणजे चालू जातं, चालू सीझनला बोलायलाच आहे मग.
बुरकुडवाडीला त्या दिवशी आपण 3 नंबर का 4 नंबर झाला बघा, 3 नंबर.
बरोबर. मग त्यो ही कधी वासरू
हे वासरू आत्ता घेतले आपण, तो बैल भानू सुंदरच्या पण अगोदरच आहे भानू.
अंदाज घ्यायला लागला. मग ती घरची कधी आहे का डोक्यात तुमच्या येत्या भविष्यात घरची
ही गाडी पळेल घरची, ही गाडी पळेल सुंदर आणि हरण्या पळेल.
हा म्हणजे दिसणार का?
आपलं एक स्वप्न आहे मथुर आणि बकासूर यांच्यावर पळावा माझा हरण्या
नाही नाही, पळलं आता पळतोय म्हणल्यावर आहे ना, त्या काळात होतेलच नियोजन.
पळतोय म्हणजे. बरं, आम्ही आतापर्यंत त्यासनी कधी म्हणजे म्हणलं नाही आम्हाला बैल द्या, पण आता त्या माझ्या हरण्याकडे बघून मी सांगतोय पळाय.
म्हणजे पळाजीवर पैर होतील आहे ना.
हो होय, पळायच्या जेव्हा बैल.
अरे वा. आता काल तुम्ही म्हटला की सेमीत आपल्या कॉकटेल होता, म्हणजे कॉकटेलवर बी नियोजन होईल त्या काळात.
होय, कॉकटेल बरं 1000% होणार नियोजन, कारण कॉकटेल मुळेच काल जाहिरात इतकी झाल्या बैलाची माझ्या की बासच.
ते फायनल राहिला, आपण क्वार्टर राहिलो आहे का नाही?
होय होय, हो दे.
नाही मस्त पळाला, म्हणजे होईल लवकरच होईल नियोजन आहे ना.
होय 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 होय.
मला कोणाच्या नावावर पळते काय गाडी?
गाडी गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली ह्या नावानं गाडी पळते.
ओडिसा म्हणजे तिकडचे आहेत का? हा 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 हा.
पुतण्या आहे माझा तिकडे, गायत्री गोल्डच्या हात आहे आपणाला, त्याच्या जीवावरच बैल पळवतोय आपण.
अरे वा अरे वा. ते तिकडनं बघते ते मैदान मैदान सगळं,
होय, तिकडनं बघते ती.
म्हणजे फक्त इथनं सांगायचं का पायरा असाच झालाय आज निकाली पळायला.
होय, काय तो तिकडनं पण पुतण्या आहे माझा, तो पण सांगतो तिकडनं शो बैल घाला, शो बैल चांगला आहे, काय अडचण नाही, चालूच असतं.
हा म्हणजे चालूच असतं का आपलं मैदानात गेले ह्यो बैल बघायचा त्यो बैल बघायचा, बा आपण कुठल्याला पसंत पडतोय कुठं पळतोय आपण.
होय होय होय, चालूच चालूच असत,
म्हणजे येत्या काळात 100% हरणे हिंद केसरी होईल आहे ना.
झालाच पाहिजे हो.
बघा मग आता पेडगावचं झालंय त्यात पण होऊ शकतो आहे ना. पळ बी आहे चांगला,
पेडगावलाच होईल अशी अपेक्षा आहे आपली. बघूया मग अंदाज बघूया आपला काय करतो.
पळ बी आहे तसं आहे ना,
लय पळ, लय स्पीड आहे, स्पीडच्या जेव्हा मी बोलतो आपणाला काय कोणाची गाडी मारायची बिरायची नाही, काय विषय नाही, फक्त आपणाला त्याच्या स्पीडच्या जीवावर हिंद केसरी होईल असा एक माझा 100% अंदाज चांगला आहे.
असं नाही आहे ना. चालतंय, तुम्हाला पण शुभेच्छा पुढच्या वाटचालीस.
ओके.
पण ड्रायव्हर कोण कोण असते सुंदरपासून आतापर्यंत?
सुंदर बसणं 2-3 ड्रायव्हर झाला आपल्याकडे. आता बाह्या ड्रायव्हर आपली गाडी आणते तेच वाटेगावचं,
वाटेगाव.
बरोबर.
परत बांबावड्याचं वेळ आणते ते.
हम्म
आणि विशाल ड्रायव्हर आता काल येवलेवाडीच्या विशाल
विशाल ड्रायव्हर,
बरोबर.
ड्रायव्हरनी काल फायनलला 1 नंबर करून दिला आपल्याला. आणि काही ड्रायव्हर बोईंचे
म्हणजे बरेच जणांची साथ आहे आहे का नाही?
अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी,
अक्षय ड्रायव्हर हरपवाडी.
अक्षय ड्रायव्हर. सुट्टी मेकर कोण असते?
सुट्टी मेकर बापू पाटोळे.
बापू पाटोळे, लिंगा असते ते.
म्हणजे सगळ्यांचं एक सेट होऊन सगळं आपलं खरंच आहे, त्यावर चालते त्या नियोजन. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल वासराबद्दल, कसा आहे पळ काय?
वासूर आता पळ चांगला आहे सीझनला. वासूर दाताला दुसरा आहे.
बरोबर.
आता कालच्या मैदानाला क्वार्टर फायनल 1 नंबर केला.
अरे वा.
बावधनच्या लक्षावर होता.
हा, सुंदर बद्दल काय सांगाल, ज्यानं तुमचं नाव अखंड महाराष्ट्रात गाजवलं?
सुंदर काय, सुंदर आता धावण्याचा आपल्या टॉपचाच बैल. त्यानं पहिला गुलाल करून दिला आपल्याला.
त्याचाच आशीर्वाद ह्यो आहे ना की वासरं पळती त्याच्या मागे.
त्याचा आशीर्वाद. त्याचा आशीर्वाद. अजून एक भानू म्हणून बैल आहे. तो पण चांगला पळतोय आपला.
हो, सांगितलं
त्यानं पण गुलाल केला आपल्याला, नावात आणलं.
चालतंय, असंच नाव राहील तुमचं, आहे का नाही?
100%.
शुभेच्छा तुम्हाला पण.
धन्यवाद.